नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत वाटाण्यापासून सुकी भाजी कशी बनवायची ते. बऱ्याच जणांना काय वाटतं, वाटाणा आणि बटाटा दोन्ही मिक्स केला तरच तो छान होतो, पण तसं नाही आहे. वाटाण्याची सुकी भाजी पण खूपच छान होते. त्यासाठी काय केलं मी इथं पाव किलो वाटाणा निवडून घेतला आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं, त्यानंतर त्यात वाटाणा टाकायचा आणि थोडंसं मीठ घालून वाटाणा आपल्याला चांगला परतून घ्यायचा. वाटाणा परतत आला की लगेचच आपल्याला तो एका ताटामध्ये काढून ठेवायचा. आणि आता त्याच कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं, जिरे मोहरी घालायचे, ते तडतडले की वरून कढीपत्ता घालायचा आणि तो पण छान फुलला की त्याच्यानंतर त्यात आपल्याला एक पातळ उभा चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा परतत आला की लगेचच त्याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं मीठ घालायचं आणि टोमॅटो पण आपल्याला मऊ होईस्तोवर परतून घ्यायचा. आता त्याच्यानंतर काही पावडर मसाले आपण त्याच्यामध्ये घालूया, जसं की पाव चमचा हळद, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा काश्मीरी लाल तिखट आणि एकदम पाव चमचा गरम मसाला. आता हे मसाले जळू नाही आणि चांगले भाजावे म्हणून थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आता मसाले तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. आता मसाले भाजल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सगळे भाजून घेतलेले वाटाणे घालायचे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला भाजी शिजणे इतकं पाणी त्याच्यामध्ये घालायचं आहे. गरम पाणी घाला जेणेकरून भाजीची चव छान होते. आणि त्याच्यानंतर वरून कोथिंबीर घालायची, 5 मिनिटं झाकण लावून भाजी शिजून घ्यायची. आपली मस्त वाटाण्याची सुकी भाजी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायचं आणि जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.